एक देश एक निवडणुकीबाबत आज राष्ट्रपतींकडे अहवाल सादर होण्याची शक्यता. केंद्र सरकारकडून दोन हजार एकोणतीसचं टार्गेट निश्चित. निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांच्या जागी नव्या नियुक्त निवडणूक आयुक्तांची आज निवड होणार. दुपारी बारा वाजता पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली निवड समितीची आज महत्त्वाची बैठक. उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा लागू, विधेयकावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची स्वाक्षरी. देशाच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची प्रकृती खालावली. पुण्यातील भारती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. बारामतीची जागा अजित पवारांनी दिली, घोषित करण्याची गरज नाही. भाजप नेते चंद्रकांत पाटील यांची माहिती. माझ्या उमेदवारीबद्दल पक्ष निर्णय घेईल असं चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. काल रात्री उशिरा देवेंद्र फडणवीस यांनी गोपाळ शेट्टी यांची भेट घेतली. फडणवीसांनी गोपाळ शेट्टी यांची समजूत काढल्याची माहिती. गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापल्यानं त्यांचे समर्थक नाराज. रावेर मतदारसंघातून रोहिणी खडसेंना उमेदवारी द्या. नाशिकमध्ये झालेल्या बैठकीत मागणी. रोहिणी खडसेंना उमेदवारी मिळाल्यास नणंद विरुद्ध भावजय लढत पाहायला मिळणार. देशात भांडवलशाही वाढली असून सरकारचं शेतकरी प्रश्नांकडे दुर्लक्ष. काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांचा केंद्र सरकारवर आरोप. नांदेड जिल्ह्यातून मराठा समाजाचे उमेदवार लोकसभेच्या मैदानात. नांदेड जिल्ह्यातून मराठा समाज एक हजार उमेदवारी अर्ज दाखल करणार. लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर होताच नितीन गडकरींचं परिवाराकडून औक्षण. रात्री उशिरानं नितीन गडकरी नागपुरात दाखल. भिवंडी लोकसभेतील उमेदवारी म्हणजे इथल्या जनतेचा विजय. लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कपिल पाटील यांची प्रतिक्रिया. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त चांदवडमध्ये आज सभा. शरद पवार आणि संजय राऊतांच्या उपस्थितीत शेतकरी परिषद आणि सभा. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेत शेतकऱ्यांचा कांदा रथ सहभागी होणार. शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी गेल्या वीस ते पंचवीस दिवसांपासून हा रथ नाशिक जिल्ह्यात फिरतोय. उद्धव ठाकरे आज रत्नागिरी दौऱ्यावर. गुहागरमध्ये ठाकरेंची जाहीर सभा. अनंत गीतेंकडून माहिती. आमदार निलेश लंके आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता. सुजय विखेंविरोधात लंकेंना तिकीट मिळण्याची शक्यता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी. निवडणूक आयोगाविरोधात शरद पवारांची सर्वोच्च न्यायालयात याचिका. मुंबई हायकोर्टात झालेल्या सुनावणी दरम्यान दापोली रिसॉर्ट अनधिकृत असल्याचं सिद्ध झालं. उच्च न्यायालयाच्या कार्यवाहीनुसार परब आणि कदम यांनी बेकायदेशीर रिसॉर्ट चार आठवड्यात पाडण्याचं मान्य केल्याची भाजप नेते किरीट सोमय्या यांची माहिती. नामांतराचं अहमदनगर शहरामध्ये स्वागत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नावानं शहराचं नाव झाल्यानं जिल्ह्यातील नेत्यांकडून समाधान व्यक्त. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं विकसित केलेल्या अद्ययावत संकेतस्थळाचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण. अटल सेतूवरून आजपासून बेस्ट बस सेवा. जागतिक व्यापार केंद्र ते कोकण भवन दरम्यान ॲपवर आधारित वातानुकूलित प्रीमियम बस धावणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.